बायकोच्या मनात काय आहे ते कुठल्या नवऱ्याला कधी कळलं आहे का? पण नवऱ्याच्या मनात काय आहे ते प्रत्येक बायकोला कळतं. येणाऱ्या रविवारी नवऱ्याला माहित नसतं तो काय करणार आहे, पण बायकोला मात्र सगळा प्रोग्राम माहित असतो. बायको म्हणजे नवऱ्याची पर्सनल डायरीच असते. कधी काय हवं, काय नको, कोणाचा वाढदिवस आहे, कोणाचं लग्न आहे, सगळं तिच्या डोक्यात सेव्ह केलेलं असतं, ते सुद्धा रिमाइंडर सकट. चोराची प्रत्येक चाल जशी पोलिसाला कळते तसं नवऱ्याची बायकोला. तिच्याकडे सर्व पुरावे असतात, पण जोपर्यंत नवरा काही बोलत नाही तोपर्यंत बायको मात्र गप्प असते. एकदा का तुम्ही सापडलात की मग मात्र तुमची खैर नाही. हवामान खात्यापेक्षा बायको दोन पावलं पुढेच असते. नवऱ्याच्या चेहऱ्यावरून तिला भूतकाळ, वर्तमान, भविष्यकाळ सगळ्यांची कल्पना येते आणि येणाऱ्या प्रसंगासाठी बाई अगोदरच सज्ज असते. कधी नवऱ्याला प्रेमाने गोंजारायचं आणि कधी दम द्यायचा, तर कधी अश्रूचं ब्रह्मास्त्र काढायचं, हे ती बरोबर शिकलेली असते. जसं अभिमन्यू आईच्या पोटात चक्रव्यूह भेदायला शिकला, अगदी तसं. पण बायको असते म्हणून प्रत्येक नवरा संसाराचा गाडा ओढत असतो. बायको म्हणजे संसार रूपी शरीराचं हृदय असते. ती जोपर्यंत असते तोपर्यंत संसार संसार असतो. जवळ असली की वसंत फुलतो, दूर असली की शिशिर बोचतो. वेळ प्रसंगी नवऱ्याला फुलाप्रमाणे जपते, समईतल्या वातीसारखी नवऱ्यासाठी जळते. संकटांमध्ये कधी दुर्गा होते तर मुलांसाठी सरस्वती होते, घरच्यांसाठी अन्नपूर्णा होते, लक्ष्मी होऊन तीळ तीळ पैसा जमवते. शेवटी यमालाही परत फिरवायला भाग पाडणारी बायकोच असते. विचार आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.